नमस्कार. यावर्षी आत्ता सगळीकडे आपण समाचार किंवा बातम्या किंवा जिथे कुठे आपण पाहतोय की कुंभमेळ्याबद्दल भरपूर माहिती किंवा काय असं सांगण्यात येत आहे. तर आपल्या गुरुजींनी आपल्या सर्वांसाठी एक एक याचं महत्त्व काय आहे कुंभमेळ्याचं हे आपल्याला सांगितलेलं आहे. त्याच्यासाठी त्यांनी एक इंग्लिशमधनं व्हिडिओ बनवून आपल्या मराठीमध्ये पण सांगितलं बनवण्यासाठी आपले गुरुजी श्री शिवयोगी शिवराजन. तर काय आहे कुंभमेळा किंवा काय, तर आता सर्वात पहिले आपण हे बघू. याच्यामध्ये कुठलंही हिंदू धर्मामध्ये जर आपण बघितलं किंवा सनातन धर्मामध्ये असं आहे की प्रत्येक गोष्टीला एक पुराणिक म्हणजे पुराणाचा बेस आहे, इतिहास पुराणाचा बेस आहे. दुसरा जो आहे तो आपल्या योगिक दृष्ट्या काय महत्त्व आहे आणि त्याच्यानंतर मग आपलं आध्यात्मिक स्पिरिच्युअल असे त्याचे वेगवेगळे आयाम येतात. तर याच्यामध्ये जसं सगळ्यांना माहीत आहे की काय आहे बाबा, तर जेव्हा देव आणि दानवांमध्ये युद्ध झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी असं ठरवलं की श्रेष्ठ कोण या श्रेष्ठ कोण, तर या काळामध्ये असं झालं की देवांची शक्ती क्षीण व्हायला लागली, म्हणून देवांनी अजरामर व्हावं यासाठी असं ठरलं की समुद्रमंथन करावं आणि समुद्रमंथनामधनं एकट्या देवांना तर हे सहज शक्य नव्हतं, म्हणून त्यांच्यासोबत दानव पण होते आणि असं मिळून मग वासुकी नाग आला, मग सगळं झालं आणि समुद्रमंथन सुरू झालं. या समुद्रमंथनामधनं अजरामर करणारं असं हे अमृत आलं, ते कुंभमध्ये आलं आणि तेच कुंभ घेऊन जेव्हा कृष्णाने त्याला असुरांपासून लपवण्याचा प्रयत्न केला, ते चार ठिकाणी पडलं किंवा ते मग इंद्राच्या पुत्राकडे ते सोपवण्यात आलं, मग त्याच्यासोबत चार ग्रह होते, अशी पण एक कथा आहे. तर हे अमृत ज्या चार ठिकाणी पडलं ते आपल्या या ठिकाणी होतो आपला कुंभ. हा झाला पहिला पार्ट. मग कुंभ कधी आहे, तर दर सहा वर्षांनी पण अर्धकुंभ होतो, दर बारा वर्षांनी पण होतो आणि एकशे चौवेचाळीस वर्षानंतर पण होतो. तर हे कशानुसार ठरतं, तर जे चार महत्त्वाचे ग्रह आहेत, एक आपण ज्युपिटर, ज्याला आपण म्हणतो की ज्युपिटर जो ग्रह आहे, तर ज्युपिटर, त्याच्यानंतर आपण म्हणतो मून, त्याच्यानंतर आपण म्हणतो सूर्य, त्याच्यानंतर आपण म्हणतो शनी. मग ज्युपिटर म्हणजे काय, तर गुरु, सूर्य, चंद्र आणि शनी या तिन्ही ग्रहांची एक स्पेसिफिक अवस्था एक तयार झाली की स्पेसिफिक ॲटमॉस्फिअर तयार होतं. जसं आता आपल्याला एवढं माहिती आहे की पौर्णिमा अमावस्येला पण मनावर परिणाम, म्हणजे आपल्या शारीरिक मानसिक बुद्धींवर काहीतरी परिणाम असतातच. मून सायकल म्हणून आजकाल बरेच लोक फॉलो करत आहेत, मून कॅलेंडर आपण म्हणतो, सूर्य कॅलेंडर आपण म्हणतो. तर दिनदर्शिका जी आपण फॉलो करतो किंवा जिला आपण वापरात आणतो दैनंदिन, तर मग याच्यामध्ये असं आहे की या स्पेसिफिक अलाइनमेंटमुळं काय होतं आणि मग हे आता हे जसं आपल्याला हे महत्त्व कळलं पुराणाचं की इथे अमृत पडलं होतं, हे चार ठिकाणं आहेत, हरिद्वार आहे, उज्जैन आहे, प्रयागराज आहे आणि नाशिक आहे. या ठिकाणी हे चार कुंभ चार कुंभ होण्याची ही जागा.
तर आता यावेळेस काय गुरुजींनी योगिक प्रक्रियेने याला असं एक्सप्लेन केलेलं आहे की आपल्याला शरीर जो आहे त्याच्यामध्ये ही डावी नाडी, ही उजवी नाडी, म्हणजे माझा उजवी नाडी डावी नाडी. आता डावी नाडी म्हणजे काय आपण म्हणतो ही चंद्रनाडी, उजवी नाडी काय सूर्यनाडी. तर डाव्या नाडीमध्ये जी चंद्रनाडी आहे तिथे यमुना जी नदी आहे तिचं प्रतीक सांगितलं, उजवी नाडी जी आहे ती गंगा आहे. आणि ह्या दोन्ही नद्या ज्या ठिकाणी समान येतात तिथं तिसरी नाडी चालू होते, ती ही सुषुम्ना. हे आपल्याला माहिती आहे, इडागला पिंगला आणि सुषुम्ना असं आहे. हेच फिजिकल लेवलवर कुठं होतं, हे कुठं होतं आपल्या शारीरिक लेवलवर आपल्या गंध लावतो त्या ठिकाणी त्रिकोण म्हणजे आपल्या ते दोन्ही भोवयांच्या मध्ये हे कन्फ्लुएन्स होतं. आणि आपल्याला माहिती आहे की एक वेगळं शास्त्र आहे, महादेवांनी पार्वतींना शिक सांगितलेलं स्वरविज्ञान, स्वरशास्त्र असं म्हणून खूप मोठं शास्त्र आहे की ज्याच्यामध्ये आपले हे श्वास कसे मूव्ह होतात, डावीकडनं उजवीकडं, उजवीकडनं डावीकडं, किती प्रहारापर्यंत तो चालतो, असं खूप सगळं शास्त्र आहे. आता हे आपल्या शरीरात होतंय, बरोबर. आता हे वैश्विक लेवलवर कुठं होतंय, तर हे होतंय आज ज्या ठिकाणी आपण म्हणतोय प्रयागराज, तिथं काय होतं, एका बाजूने गंगा येते, एका बाजूने यमुना नदी येते आणि ह्या दोघांचा संगम होतोय. आणि त्या ठिकाणी एक अदृश्य स्वरूपात असलेली सरस्वती नदी पण त्या ठिकाणी आहे, म्हणजेच ती सुषुम्ना आहे. म्हणजे काय तर यमुना ही चंद्रनाडी, गंगा ही सूर्यनाडी आणि ह्या दोघींचा कन्फ्लुएन्स ज्या ठिकाणी ह्या समान गतीने एकत्र येतात त्या ठिकाणी तिसरी येते. योगिक लेवलवर काय होतं, जेव्हा आपण ध्यान करतो आणि आपली डावी आणि उजवी नाडी बॅलन्स होते किंवा समतोल होते तेव्हा आपला प्राण हा प्रवाहित व्हायला लागतो मेरुदंडामधून, आपली ऊर्जा प्रवाहित होते क्राऊन चक्राकडे. तर हीच घटना होत आहे सध्या प्रयागराजला. एका बाजूने काय होतंय, आता ऑलरेडी आपल्याला माहिती आहे ह्या नद्यांचं तर ऑलरेडी आपल्याला हे अगोदरच आपल्याला महत्त्व माहिती आहे की या नद्यांचं काय वैशिष्ट्य आहे. या ज्या देवीच देवदेवता त्यांना देवीच म्हटलेलं आहे. तर यांच्यामध्ये काही अशा पाण्यामध्ये आहे की जे म्हणतो की फिजिकल फॉर्म आहे, ॲस्ट्रल फॉर्म आहे, म्हणजे एक वेगळी एनर्जी आहे कॉस्मिक लेवलवरची. जसं आपण म्हणतो मी सूक्ष्म आणि स्थूल अशा दोन शरीरामध्ये तुम्हाला दिसतो ते मी स्थूल आहे, परंतु याच्या माझ्यामध्ये पण काही आपण जे म्हणतो ना याच्या जवळ गेलं किंवा इकडे यांच्या प्रभावामध्ये गेलं तर आपल्यामध्ये ऑरा चेंजेस होतात. त्याच पद्धतीने हे ऑराची सिस्टीम आहे. तर तसा कॉस्मिक करंट, एक वैश्विक करंटसुद्धा या नद्यांमध्ये आहे. मग आता तुम्ही बघा, गंगा नदी, यमुना नदी, तिथं येणारी सरस्वती, या तिघींचा एकत्रीकरण संगम हा इथं होतोय. तर इथं किती प्रकारची ऊर्जेचा म्हणतो आपण की जे कंपनं तयार होत असतील. ही झाली नॉर्मल प्रोसेस किंवा ही नियमित प्रोसेस. पण यावर्षी वैशिष्ट्य काय, तर हे जे ग्रह आहेत म्हणजे सूर्य आणि गुरु ज्युपिटर हे कुंभ राशीत प्रवेश केला. याच्यामुळे काय झालं की एक वेगळीच ऊर्जेचा प्रवाह सध्या पृथ्वीच्या दिशेने चालू आहे. मग हे ऊर्जेचे जे पॉईंट्स आहेत आज जे प्रयागराजच्या ठिकाणी झालेले, हे पॉईंट्स आपल्या जुन्या लोकांनी मार्क करून ठेवलेले आहेत. मग सपोज आता आपण म्हणतो की मंदिरात गेलो मला छान वाटलं, या ठिकाणी गेलो मला काहीतरी रिलॅक्स वाटलं किंवा रिज्युनेट झालो. तसं जर आपण या ठिकाणी गेलो तर या प्लॅनेटरी पोझिशनचा, या ग्रहांच्या पोझिशनचा आपल्यावर नक्कीच परिणाम, आपल्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक या सगळ्या लेवलवर आपल्यावर त्याचा परिणाम व्हायला लागतो. मग तिथे जाऊन आपण त्या एनर्जी करंटमध्ये, पाण्याच्या ऊर्जेच्या याच्यामध्ये जर आपण स्नान केलं आणि तिथून पुन्हा आपण रिटर्न आलो तर काय ह्या स्नानामधनं आणखीन शारीरिक लेवलवरचे पण आपल्यामध्ये बदल होतात. आता हे कसं आहे, हे ऊर्जेचं प्रिन्सिपल आहे ॲक्च्युली, हे ऊर्जेचं प्रिन्सिपल आहे. म्हणजे कसं की आपण म्हणतो ना की ठराविक जागेचा प्रभाव आपल्याला लगेच जाणवतो, तर त्या पद्धतीनं आपल्याला हे हे करता येतं की हे ऊर्जेचा प्रवाह आहे. तर हे जे कन्फ्लुएन्स होतं आहे, हे जे सगळे एकत्र येत आहेत, तर या ठिकाणी जर आपण हे केलं तर काय होणार, आपल्या शरीर, बुद्धी, मन या तिघांवर पण याचा चांगला परिणाम होऊन आपल्यामध्ये पॉझिटिव्हचं रूपांतर होणार. म्हणून दर बारा वर्षांनी कुंभ होतो. आता शास्त्रात पण किंवा वैज्ञानिकदृष्ट्या पण सपोर्ट करलाय केला या गोष्टीला की बारा वर्षापर्यंत आपल्या शरीरातली प्रत्येक सेल ही बदललेली असते, म्हणजे तिचं नवीन त्या ठिकाणी रूपा रिप्लेसमेंट झालेली असते, दुसरी सेल आलेली असते बारा वर्षानंतर. तसं बारा वर्षानंतर कुंभ आहे, हा आता एकशे चौवेचाळीस वर्षानंतरचा कुंभ आहे. म्हणजे काय, तर ती आपल्याला तिथून जी एनर्जी मिळणार आहे ही आपल्यासोबत इतके दिवस राहणार आहे. असं याचं एक विशिष्ट महत्त्व या वर्षीच्या कुंभमेळ्याचं आहे. मग गुरु गुरुजींनी हे सांगितलं की म्हणून या ठिकाणी जाऊन आपण जे काही गोष्ट करणार, आपले ध्यान असेल, आपलं निगेटिव्हिटी असेल, म्हणजे एक निगेटिव्ह पोल असेल, एक पॉझिटिव्ह पोल असेल. जर आपण पॉझिटिव्ह पोलमध्ये गेलो तर आपली सगळी निगेटिव्हिटी तिथं निघली निघून जाणार, किंवा ह्यालाच आपण कार्मिक डेप्ट म्हणू शकतो, किंवा आपलं जे कर्माचं बंधन आहे किंवा बाकीचे काही जेनेटिक असतील, ह्या गोष्टी निघून जाऊ शकतात. का तर इथे एक वेगळ्या ऊर्जेचं वलय म्हणा, एका ऊर्जेचं एक क्षेत्र सध्या तयार झालेलं आहे, एनर्जेटिक प्लेस तयार झालेलं आहे. त्यामुळे तिथं जाऊन गंगेत स्नान करून येणे एवढंच आपल्याला सांगण्यात आलेलं आहे शास्त्रानुसार. आणि जसं तीर्थ पर्यटन याचं आधीपासून आपल्या याच्यामध्ये आहे, बरेच जण नर्मदा परिक्रमा करतात, त्यांना ते वेगळा अनुभव आहे. असं प्रत्येक तीर्थक्षेत्राचं काही ना काही महत्त्व आहे, सायन्स आहे त्याच्या पाठीमागे. आता आपण सध्या बघतोय की न्यूजवर बातम्यांमध्ये दाखवत आहेत की देश विदेशामधनं लोक येत आहेत, त्यांना अनुभव वेगळे येत आहेत, ते काय येत आहेत हे सगळं सांगत आहेत. तर हे असं वैशिष्ट्य या कुंभचं आहे. आणि योगिक लेवलवर जसं गुरुजींनी आपल्याला सांगितलं की चंद्रनाडी सूर्यनाडी यांची ओपनिंग आहे, तशी ही फिजिकल लेवलवर आता सध्या प्रयागराज येथे होत आहे. तर हे आज या वर्षीच्या कुंभची एक वेगळी माहिती, आणि मग आपण ही ऊर्जा नक्कीच आत्मसात करायला पाहिजे. धन्यवाद.